आता लोक म्हणते तो लह्याचा गेला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा लव जानू पहिला पहिला.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पाऊस म्हटलं की रोमांस येतो आणि एकदम बेसिक नीड येते ती म्हणजे छत्री. आणि माझ्यासोबत जी टीम आहे ना, त्या गाण्यात दोन्ही आहेत, लैला मजनू आहे आणि अम्ब्रेला सुद्धा आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात?
एकदम मजेत, एकदम मस्त.
गाण्याचे दिग्दर्शक म्हणजे गाणं कुठलाही प्रोजेक्ट म्हटलं की दिग्दर्शक हा आधी असतो, त्यामुळे दिग्दर्शकापासून सुरू करूया. खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल या गाण्याबद्दल?
गाण्याबद्दल काय सांगू आता? गाण्याबद्दल सांगायचं झालं तर मला बिग हिट मीडियामधून कॉल आला होता की त्यांनी मला एक म्हणे एक आपल्याला एक सॉन्ग करायचं, अल्बम सॉन्ग ऐकवलं तर कास्टिंग कोण असेल, आणि त्यांनी पूर्ण मुभाच दिली होती की तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. आणि चेतन दादासोबत फर्स्ट एक्सपिरियन्स होता गाण्याचा, तर खूप चांगला एक्सपिरियन्स होता. डान्सिकल प्लस स्टोरी वाईज गाणं करण्याचा आम्ही चांगला प्रयत्न केला आणि ऑडियन्सनी पण त्याला खूप चांगलं रिॲक्ट केलं, आवडून घेत आहे गाणं, शेअर होतं आहे, रील्स बनत आहे, तर खूप छान वाटतं आहे.
नक्कीच. पण कास्टिंग खूप छान आहे, म्हणजे दोघंही कमाल नाचतायत, तर ही निवड कशी झाली?
ही निवड म्हणजे दोघं पण ओळखीचे आहे सर्वात पहिले, आणि तनूसोबत माझे 6 गाणे आधी केले होते, जगदीशसोबत पण 2 गाणे केले होते. तर मला वाटलं की नवीन पेर आपण दाखवू महाराष्ट्रातल्या ऑडियन्सला, आणि त्यांचे स्वतःचे फॉलोअर्स पण खूप चांगले आहे, ऑडियन्स रीच चांगला आहे. तर म्हटलं काहीतरी युनिक करून बघू, आवडूनच घेतील, आवडून घेतलं पण कला.
नक्कीच, कारण 7-8 दिवसात 1 मिलियनचा टप्पा गाण्याने पार पडलाय, त्यामुळे त्यासाठी तर कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना आधी.
Thank you, thank you.
Jagdish आणि तनूकडे येते की सांगितलं असं असं गाणं येतंय, तुम्ही दोघं त्यात आहात, पहिलं काय होतं रिॲक्शन?
छान होतं, कारण गाणं पण खूप वाईब आहे. तर मी तर रेडी होती, जसं दादाचा कॉल आला मी रेडी.
तर मला आला होता फोन दादाचा की असं असं गाणं आहे, तू करशील ना, म्हणजे तुला करायचं आहे. मी म्हटलं हां मी करतो ना. नंतर म्हटलं की तुला पाठवतो ऑडिओ, मला सांग. <clears throat> मी ऐकला ऑडिओ, म्हटलं कधी करायचं, तर तो म्हणला की थांब थांब तुला डेट सांगतो असं आहे. मग नंतर सांगितलं की बिग हिटचं गाणं आहे. मी म्हटलं चालेल ठीक आहे करूयात. सो मग लगेच नंतर मग शूटसाठी ते कॉल वगैरे ते.
आणि हे गाणं बघायला खूप छान वाटतंय, ऐकायला त्याहून छान वाटतंय. सोनाली आणि प्रशांत सर आपल्यासोबत आहे. काय सांगाल, कसं हे गाणं तुम्ही निवडलं आणि तुम्ही तर म्युझिक डिरेक्टर सुद्धा आहात गाण्याचे.
हां, मी सांगतो.
तुम्ही आधी सांगा. You are right from the creation of the song.
तर जेव्हा मला पहिल्यांदा कॉल आला होता बिग हिट मीडियामधून अनिल सरांचा की एक रोमॅन्टिक गाणं त्यांना हवं होतं, तर त्यांना मी काही 3-4 गाणी प्रेझेंट केली होती पहिल्यांदा. पण तेव्हा गाण्याचं व्हर्जन अकॉस्टिक होतं, म्हणजे अनप्लग्ड थोडं पाठवलं होतं. पण ते बोलले की इसमें मज़ा नहीं आ रहा, थोडा डान्स नंबरवाला लेके आओ. तर त्यांना परत काही अजून गाणी पाठवली, मग डान्स नंबरसाठी हे गाणं त्यांनी अप्रूव्ह केलं. जेव्हा आम्ही रेकॉर्डिंग करत होतो हे गाणं, तेव्हा सोनालीला माहिती असेल की यांची प्रोग्रामिंग अरेंजमेंट वेगळी होती आणि रोहितने पण म्हणजे याच्यामध्ये सजेशन दिले होते की त्यांना थोडं अजून अपबीट पाहिजे होतं. मग आम्ही हिच्या वोकल्स रेकॉर्ड झाल्यानंतर प्रोग्रामिंग चेंज केली आहे गाण्याची.
शूट पण झाल्यानंतर.
शूट झाल्यानंतर. तर डिफिकल्ट टास्क होतं की मला ही भीती होती की टाईमलाईनला मॅच करेल की नाही व्हिडिओ, पण खूप चांगल्या प्रकारे झालं. आणि आता कालच मला कळलं की 1 मिलियन व्ह्यूज झालेत आणि सगळीकडे रील्सवर आम्ही लोकांच्या रील्स बघायचो की ट्रेंडिंगमध्ये आम्ही आमची गाणी कधी येणार, पण काल जेव्हा कळलं मला की ट्रेंडिंग पण होतं आहे, मिलियन व्ह्यूज झाले, तर खूप मजा आली. आणि तनू आहे, जगदीश आहे, या लोकांनी म्हणजे स्क्रीनवर एकदम उत्तम काम केलं आहे. आमचे ऑन स्क्रीन Laila Majnu आहेत खरं तर. आणि त्यामुळे तसेच यांच्या ह्या तिघांचंही फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे, त्याचाही गाण्याला फायदा झाला आहे, तर खूप मजा आली.
सोनाली, म्हणजे आपण जवळपास याच महिन्यात वाटतं गेल्या महिन्यापासून 3-4 वेळा भेटतोय.
<laughs> येस.
किती गाणी आहेत लाईनअपमध्ये आणि किती एन्जॉय करतेस हे सगळं?
खूप मजा येते मला, खूप मजा येते. गाणी येत आहेत, प्रत्येक गाण्याला भरभरून प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं. मला खूप टचवूड मी खूप ग्रेटफुल फील करते यासाठी आणि प्रेक्षकांनाच म्हणेन की तुम्ही हे प्रेम असंच कंटिन्यू राहू द्या. बिग हिटबरोबरच माझं हे त्यांची 4 गाणी आत्तापर्यंत आली, हे तिसरं गाणं आहे जे मी गायले आहे. सो खूप छान वाटतं आहे आणि ह्यानंतरसुद्धा बरीच गाणी येत आहेत सगळ्यांच्या भेटीला. सो स्टे ट्यून. गाण्याबद्दल बोलायला गेलं तर गाण्यामध्ये एक वेगळी वाईब आहे. जेव्हा ते रेकॉर्ड करत होतो ना तेव्हाच मी एकदम वाईब घेऊन गात होते आणि मला वाटतं ती वाईब कुठेतरी प्रेक्षकांपर्यंत पोहोचली आहे, कारण आपण व्हिडिओज बघतोय त्यांचे, ते एकदम एन्जॉय करून गाण्यावर व्हिडिओज बनवत आहेत. आपला पण जो ऑफिशियल व्हिडिओ आहे आपल्या रोहित सरांनी डिरेक्ट केलेला, नो डाऊट जेव्हा मला कळलं रोहित करतोय तेव्हा मला माहिती होतं व्हिडिओ सुंदरच होणार आहे. आणि बिग हिट मीडिया मराठीचा प्रत्येक व्हिडिओ जो आहे त्यांची स्पेशालिटीज ती आहे की क्वालिटी प्रोजेक्ट असतो, बिग स्केलवर ते शूट करतात, म्हणजे कॉम्प्रोमाइज कुठेच होत नाही. त्यामुळे एक सॅटिस्फॅक्शन असतं प्रत्येक जणाला जो टीममध्ये जोडलेला आहे. मग बिहाइंड the camera जे आर्टिस्ट काम करतात ते असतील किंवा सिंगर्स असतील किंवा ॲक्टर्स असतील, प्रत्येकाला एक सॅटिस्फॅक्शन असतं की आपण जे काम करतोय ते एक क्वालिटी प्रोजेक्ट असणार आहे आणि आपल्याला बघून छान वाटेल ते की सगळं बेस्ट झालं आहे. आणि त्यात आपल्या ॲक्टर्सने पण सुंदर काम केलं आहे, प्रशांताचं कॉम्पोजिशन आहे, कोरिओग्राफी इतकी सुंदर झाली आहे नानू दादा आणि राहुल दादाने.
येस, हां
आपली स्टेप पण खूप इझी आहे, सो सगळ्यांनी करा स्टेप. आणि Laila Majnu पण जे आहेत हे तर आमचे ऑनस्क्रीन झालेच, पण ऑफस्क्रीन मागे जे आहेत सगळे प्रेक्षक मंडळीमध्ये त्यांनी पण व्हिडिओज बनवा, आम्हाला टॅग करा.
हां
7 दिवसात तुम्ही 1 मिलियन व्ह्यूज क्रॉस केलेत, thank you so much, खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. अजून असे 10 मिलियन 20 मिलियन क्रॉस होऊ द्या आणि खूप खूप प्रेम द्या Laila Majnuला.
आणि कोरिओग्राफरची जोडी आहे माझ्यासोबत. म्हणजे सध्या रीलचा जमाना आहे, त्यामुळे स्टेप अशा असल्या पाहिजे की त्या इझी असल्या पाहिजे पण वेगळ्या हटकेही असल्या पाहिजे. काय सांगाल, कशा स्टेप आल्या आहेत या?
तू बोल, तू बोल, तू बोलशील.
काय आम्ही प्रयत्न तोच होता की घराघरातून ती मुवमेंट निघाली पाहिजे. असं नाही की फक्त आपणच करतोय आणि आपल्याच क्षेत्रातली लोकं करतायत असं नाही आहे. तर प्रत्येक घरातून ती मुवमेंट निघाली पाहिजे, तोच प्रयत्न होता की आणि ती मुवमेंट निघाली, त्याचा रिझल्ट आहे की आठवड्याभरात 1 मिलियन गेले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जेव्हा मला हे गाणं ऐकवलं तेव्हा रोहित सरांनी एक फोन केला, रोहित आमचे डिरेक्टर आहेत, की त्या गाण्यामध्ये एक छोटासा रोमॅन्स पण पाहिजे आणि एक छोटीशी खट्याळ आणि मिश्किलपणा पण पाहिजे, की या दोघांची केमिस्ट्री कशी निघून येईल. आणि या दोघांनी म्हणजे सोनालीने आणि आपल्या प्रशांत सरांनी ते गाणं उत्तमच गायलेलं आहे. ते गाणं गायला गायलाच काहीतरी आमच्यात 2-3 अशी क्रिएटिव्हिटी व्हायला लागली की याच्यातून रोमॅन्समध्ये खट्याळपणा कसा काढायचा, तो तर आहेतच आमच्या अंगातच, पण ह्याच्यातून असं आणि बेसिकली ह्या दोघांवरती तो कसा साधेसा गेला पाहिजे.
खटाळपणा कसा. हां, त्याच्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न केले असे ते की एकदाच ही मुवमेंट निघेल असं नाही, त्याच्या 3-4 व्हेरिएशन्स आम्ही केले.
प्रयत्न केले की दोनदा तीनदा 3-4 जेव्हा व्हेरिएशन्स केल्या तेव्हा या दोघांवरती ती अत्यंत म्हणजे एकदम साजेशी आणि सुटेबल होत होती. तीच मुवमेंट आम्ही त्यांना दिली आणि ती आता प्रेक्षकांना आवडत आहे.
नक्कीच. पण म्युझिक अल्बम एकामागोमाग एक येत आहेत आणि सगळेच एकापेक्षा एक गाजतायत सुद्धा. तर दिग्दर्शक आणि म्युझिक डिरेक्टर दोघांनाही विचारायला आवडेल की आपलं गाणं आणि आपल्या स्टेपसुद्धा हे वेगळं असावं, यासाठी किती मेहनत घ्यावी लागते?
तर आता जी सध्या गाणी ट्रेंड होतात, तर मी एकच म्हणेन की प्रत्येक गाण्याचा स्वतःचा असा एक प्रवास आहे, त्याची स्वतःची एक डेस्टिनी आहे. जे गाणं हिट व्हायचं ते कसंही करा तुम्ही हिट होणार, पण त्यासाठी तुमची मेहनत आणि तुमचं ते काम प्रामाणिक असणं गरजेचं आहे. बाकी देव बघून घेतो असं मला वाटतं.
नक्कीच. दिग्दर्शक. ते.
ॲक्च्युली आता गाणे तर येताच आहे, दर आठवड्याला येत आहे. तर सोनालीने म्हटल्याप्रमाणे पण तिचं तर एव्हरी वीक एक गाणं येतंय. आणि कोरिओग्राफी म्हणायचं झालं तर पूर्ण श्रेय कोरिओग्राफरचा, कारण की बेसिकली तनू नॉन डान्सर आहे, पण तिने इतका सुंदर डान्स केला. मी विचार करून राहिलो की 4 वेळा त्यांनी तिच्याकडनं करून घेतला. मी जेव्हा त्यांना सांगितलं की तनूचा डान्सचा प्रॉब्लेम आहे, फक्त एकच लक्षात ठेवा, तनूचा प्रॉब्लेम.
हो, पहिल्याच भेटीला ते झालं, पहिल्याच भेटीला पहिलं वाक्य
पहिला असा बॉम्ब टाकलेला
हां.
पहिल्या.
की हिचा असा थोडा थोडा डान्सचा आहे, डायरेक्ट बॉम्ब टाकलेला.
हां.
असं नाही की असं असं आर्टिस्ट आहे. आणि मी पहिलं तनूला आधी ओळखतही नव्हतो.
हां.
मी बोललो येऊ दे, काही प्रॉब्लेम नाही, आधीच निगेटिव्हली नाही द्यायचं, ऑलवेज टेकिंग पॉझिटिव्हली.
हां.
कारण त्यांनी काम केलेलं आहे त्याच्यासोबत, त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला, आपण आमचा पण एक्सपिरियन्स आहे.
हां.
कारण आज आम्ही असं म्हणजे मध्ये दिग्गज कलाकारांसोबत काम केलेलं आहे. कोणी असं वरून डान्स शिकून नाही येत, त्यांना you have to practice. So मी तनूला पण त्या दिवशी तेच सांगितलं, you have to practice. आणि ते दिसतंच आहे, तिची मेहनत दिसतेच आहे तुम्हाला.
तर ते पूर्ण श्रेय चेतन दादा राहुल दादाला जातं, कारण की तो डान्स तनूकडनं बाकी कोणीच नाही करून घेऊ शकत. मी डायरेक्ट त्यांचा कॅमेरा तुमचा, तुम्ही तुम्ही.
मी पण आल्या आल्या आता तेच बोलली त्याला की खूप छान करून घेतलंस
हं.
तर तनू, तू सांग, म्हणजे त्यात साडी आहे, खूप वेगळा लूक आहे तुझा. त्यात मगाशी तू म्हटलंस की पाऊसही पडत होता, गाण्यातही ते खूप सुंदर दिसतंय. किती त्रास झाला तुला आणि किती एन्जॉय केलास?
मी एन्जॉय तर भरपूर केलं, पण त्याच्यामध्ये साडी घेऊन डान्स करणं आणि त्याच्यात पाऊस येणं आणि ते पदर बिदर भिजणं, ते एक होतं. आणि माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. जसं त्यांनी सांगितलं, कोरिओग्राफर होते, तर मला खूप भारी एक्सपिरियन्स वाटला.
आणि शूट लोकेशन सुद्धा कमाल होते, पण तिथे कलाकारांपैकी दोघांनी कोणी जास्त त्रास दिलाय दिग्दर्शकाला?
हा चांगला प्रश्न.
त्रास हे दोघं पण देते नाही, पावसाने दिला होता त्रास. हा, खरंच त्रास देते नाही, अजून नाही देणार, अजून 10 गाणे झाले का त्रास द्यायला लागते.
नक्कीच. पण अजून एक कलाकार आहे आपल्यासोबत जो गाण्याच्या सुरुवातीला तुम्हाला दिसणार. काय सांगाल, कसा एक्सपिरियन्स होता?
प्रोड्युसर आहेत
आणि प्रोड्युसर सुद्धा आहेत या गाण्याचे, त्यामुळे मेन.
मैं पहले तो सभी एंटायर Laila Majnu team को thanks करना चाहूँगा. आज हमारा सॉन्ग 1 मिलियन प्लस व्यूज़ का हो गया है, सब ऑडियंस के सपोर्ट के वजह से है. ऐसे ही प्यार देते रहिए और ज़्यादा से ज़्यादा व्यूज़ देते रहिए. एज एन एक्टर एक बहुत छोटा सा रोल है, एक्टर वर्ड भी इसे डिफाइन नहीं करना चाहिए, बट हाँ, it's a loving experience, अच्छा है, it's a fun experience and अपने एक्सप्रेशन शोकेस करना, इससे अच्छी चीज़ और है ही नहीं. और मैं कहना चाहूँगा कि नर्वस नहीं था, लेकिन हाँ, रोहित जी से पूछा था कि क्या बरोबर पोर्ट्रे करना चाहिए कैरेक्टर, कि डायरेक्टर का क्या है, उनके डायलॉग्स क्या है एंड किस तरह से उन्होंने स्टोरी में उस डायरेक्टर को डिस्प्ले किया है, तो वो बरोबर से पोर्ट्रे होना चाहिए वीडियो में एंड प्रॉपर वे से डायलॉग्स थे. उसके बाद हमारी डबिंग बाकी थी, डबिंग हुई प्रॉपर वे से, उसको इनकलकेट किया गया. Thanks to Prashant जी, उन्होंने प्रॉपर वे से उस डायलॉग्स को इनकलकेट किया वीडियो में. और मैं बोलना चाहूँगा, अब बात कर रहे थे नॉन डांसर के लिए डांसर, लेकिन मैं कहना चाहूँगा जगदीश जी, तनु जी एंड प्लस उनको डांस करवाने वाले चेतन नानू जी एंड उनकी टीम, उनका बहुत बहुत धन्यवाद. उन्होंने बहुत अच्छे वे से दोनों के स्टेप्स की प्रॉपर प्रैक्टिस दिया स्टूडियो में एंड वो सब आपको रिजल्ट्स दिख रही है. And lastly Sonali ji, no words to say, as always we say melodious queen, she was, she is and she will always be. And lastly credit हमारे डायरेक्टर साहब, एक्चुअल डायरेक्टर साहब जो है रोहित जाधव, उन्होंने बहुत अच्छे से पूरी टीम को लिया. एंड मैं आप सभी को बताना चाहूँगा, हमारे बिग हिट मीडिया का पहला गाना जो लॉन्च हुआ वो था आला बैलगाड़ा, लेकिन सबसे पहला गाना जो रिकॉर्ड हुआ था वो था Laila Majnu. And जब प्रशांत जी ने ये स्क्रैच भेजा था, वो ही टाइम पे लगा था कि ये गाना एक ग्रैंड होने वाला है, जो आज सबको रिजल्ट्स दिख रही है. तो इसी तरह से रील्स ज़्यादा से ज़्यादा बनाते जाइए. चेतन जी ने बहुत अच्छा स्टेप रखा है, सबको टैग कीजिए, कोलैब कीजिए और इसी तरह से प्यार देते जाइए एंड सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल बिग हिट मीडिया मराठी को. Thank you.
नक्कीच. आणि म्हणजे तसंही रील बनवतातच आहे, पण हा इंटरव्ह्यू बघून अजून थोडे लोक रील बनवतील, कारण आता आपल्याला डान्स सुद्धा करायचे आणि सिंगर गातील सुद्धा.
हाँ, वाह वाह, आपको भी करना है.
यस, बिल्कुल.
हाँ, आपकी लैला तो
आता लोक म्हणते तो लह्याचा गेला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा लव जानू पहिला पहिला, तू माझा मजनू मी तुझी लैला.
तू कट तरी म्हणायचं ना यार.
तर thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. अजून व्ह्यूज वाढू दे याच शुभेच्छा. Thank you, thank you.
Thank you so much.